नाही, सातपाड्यामध्ये येतो. हां हां, सातपाड्यामधला एक भाग आहे.
सातपाड्यामध्ये सातघर येते. कशाला वादविवाद करू नको, व्हिडिओ चालू आहे.
हां, नाही नाही नाही, सातघर आहे आहे.
सात घर.
दहा रुपये मांडी, पाच रुपये येईल.
दहा रुपये म्हणजे शेठ लोकांची तीन पत्ती चालू आहे बाई, इथं आपल्या जमणार नाही. माणसं दिसतात वायरी वगैरे पकडून, ती कोण कोण आहेत आपल्याला हॅरी दादा सांगणार आहे.
ए दादा, काय काम आहे का तुला?
ना आज काय प्लॅन नाही, बोल काय झाला?
मग चल, तुला पालखी सोहळा दाखवते.
कुठला कुठला पालखी सोहळा?
आपल्या द्रोणागिरी आईचा.
द्रोणागिरी आईचा पालखी सोहळा आता तर झोपे बिपे नाहीस काय?
हो,
आता गणपती झाल्या साखर चौथीचा लगेच तू गणपती पालखी सोहळा दाखवतोस आता प्रॉपर पालखी सोहळा,
आत्ताच दाखवेन तुला. हा, प्रॉपर पालखी सोहळा.
सोंग बघायला भेटतील, आकाशपान वगैरे सर्व बघायला भेटेल.
सोंग सर्व एकूण एक गोष्ट.
बघ चल मग जाऊया.
हा बघ, चल निघू.
हाय नमस्कार, मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल राज करंजावरती. माझ्यासोबत आहे श्रेयश पाटील आणि हरिदास मामा. आम्ही त्याला हॅरी दादा म्हणतो, कारण आम्ही शिर्डीला जेव्हा चालत जात असतो तेव्हा सर्व त्याला हॅरी बोलतात. मग यांच्यासोबत या सर्वांसोबत लागून मी पण त्याला हॅरी दादाच बोलायला लागलोय. पण बघायला गेला तर तो आमच्या मम्मीला ताई म्हणतोय ना, ताई बोलतोय म्हणून आमचा मामा लागतोय तो, म्हणा हॅरी दादाच बोलू शकता.
हो ताई.
तर यांच्या घरी आपण आलो आज. द्रोणागिरी आईचा या बाजूला मंदिर आहे, त्याच्याच बाजूला हा सर्व देखावा केला त्यांनी. आणि बघा द्रोणसाई केलाय ना सर्वांनी, बार चिमुकल्याही केलाय ना, चिमुकल्यांची मेहनत आहे.
हां हां, सर्व सर्व घरातले चिमुकले.
आणि पाठी बघा तीन पत्ती खेळायला बसली सर्व. आम्ही सध्या आहोत करंजा सातघर पाड्यामध्ये. सातघर पाडा ना आहे ना, सातघर गाव <laughs> सात पाड्यामध्ये नाही येत ना, सात पाड्यामध्ये सातघर येते.
सातघर गाव म्हणजे सातघर, हां, पाड्यात आहे एक प्रकारे. हां, करंजे गाव सातपाड्यामध्ये. नाही, सातपाड्यामध्ये येतो. हां हां, सातपाड्यामधला एक भाग आहे.
कशाला वादविवाद करू नको, व्हिडिओ चालू आहे.
हां, नाही नाही नाही, सातघर आहे आहे सातघर.
सात घर.
सात घर इथं पहिले सात घर होती म्हणून नावाचं सात घर ठेवलं, पण आता चिकार घरं झाली, आता भरपूर घरं झाली.
<laughs> हां, आता भरपूर घरं वाढले.
सात घर सात पाड्यात नाही येत, आगरी पाड्यात येते तो.
साती नाही येतो एकदा चेक करा ग्रामपंचायतमध्ये.
चला जाऊया आपण घरात.
<laughs> नक्की येईल.
<laughs> इथं सर्व आईसा बसल्यात बघा. आई हाय हाय करा, हाय हाय बघा, हाय करतात आई.
लावा.
आणि इथं तीन पत्ती
त्याला
तीन पत्ती चालू आहेत.
दहा रुपये मांडी, पाच रुपये येईल.
दहा रुपये म्हणजे शेठ लोकांची तीन पत्ती चालू आहे बाई, इथं आपल्या जमणार नाही. <laughs> हाय हाय
या बाई माझ्या तू ये तीन पत्ता.
तुमच्या बाबा शेठ लोकांचं मी काय बोललो, दहा रुपये मांडी आणि पाच रुपये आपल्याला जमा परवडत नाही. <laughs> चला दाव जाऊया आतमध्ये घरामध्ये. आणि आपल्यासोबत आहे हरिदास दादा मामा. मी काय बोलतो दादा, आपण साखर चौथीला आपला बाप्पा सगळ्यांना विचार पडला असेल काही अजून बाप्पा आपल्या घरी आहे, पाच दिवस कसा आहे, सर्वांना प्रश्न.
बाप्पा मांडतो सर्वांना. हां. पाच दिवस कसं आहे. हां. एक याच्या वरती गेल्याची इच्छा होती की आपला गणपती पाच दिवस मांडावा.
हा
दीड दिवसामध्ये त्याला मजा करायला भेटत नाही काहीतरी, आणि पाच दिवस मांडल्यामुळे काय होतं, सर्व सहकुटुंब सहपरिवार एकत्र येतं आणि सर्व आनंद घेतात.
हा हा बरोबर. आणि साखर चौथीचा पाच दिवसाचा बाप्पा आपल्याला बघायला भेटलाय, बरोबर ना?
हा एक मागचा उद्देश आहे. बघायला भेटेल. हां, बरोबर आहे.
अडीच दिवसाचे. आणि तुम्हाला वाटत असेल आधीच्या व्हिडिओत नाही, सगळे लेटेस्ट व्हिडिओ आपल्या उरण मच्छी मार्केटची पण जी टाकले काल, जाऊन डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, बघितली नसेल तर ती पण जाऊन बघा. या सर्व साखर चौथीचा विसर्जन झाल्यानंतरच्याच व्हिडिओ आहेत. हे पण पाच दिवसाचा साखर चौथीचा बाप्पा असते, पण पाच दिवसाचा असते.
बाप्पा पाच दिवस ठेवला. हां,
आणि मार्केटचा अडीच दिवसाचा विसर्जन झाला ना साखर चौथीचा, का त्याच्यानंतर बसतो दीड दिवसासाठी. आज विसर्जन असणार आहे, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपलं पण आज विसर्जन असणार आहे.
आज आपला असं
ठीक आहे, आता जाऊन देखावा बघूया.
यात्रेला या, आमची यात्रा भरेल.
तेच यात्रेला यात्रेसाठीच आलोय.
मग
याला बोलू या महिन्यात कोण यात्रा दाखवतो, बोलते चल दाखवतो यात्रा दाखवतो तुला.
मग आमची आहे यात्रा.
हो यात्रा, चला जाऊया. तर आपल्या समोर हे चिमुकले आहेत आणि हा मोठा आहे समज. तर याही सर्व तिघाही मिळून पालखीचा सोहळा साजर केला आपल्या समोर. तर त्यांना विचारूया ही कल्पना त्यांच्या मनात कशी आली होती.
आमच्या पप्पांच्या गेल्या वर्षीच मनात कल्पना आलेली, पण गेल्या वर्षी टाईम नाही भेटला म्हणून यावर्षी पण आम्ही थोडे दिवस असतानाच बनवला, म्हणजे थोडे दिवस होते ना, आयत्यावर बनवला आहे सगळा.
सगळं आयत्यावर बनवलात.
आणि हे दादांनी बैलगाड्या टाकल्यात सगळ्या आणि मिनी स्टॉल टाकलेत आणि अरेंजमेंटसाठी या दादांनी हेल्प केलेली आहे आम्हाला.
हा दादा नाही, हर्ष नाव सांग तुझा
हां. माझं नाव द्रोण तले.
आणि तुमचं नाव?
माझं नाव वरद तले.
वरद थली. आणि आपल्याला आता दाखवणार कोण आहे सर्व काय काय बनवलंय आपल्या सर्व पालखी सोहळ्याला कोण घेऊन जाणार आहे? तू जाशील घेऊन?
हां, चला.
चालेल, चल दाखव, चल पालखी सोहळा. पहिलाच आपण द्रोणागिरीचं दर्शन घेऊ. मंदिर आहे आपल्या इकडं. द्रोणागिरीचं दर्शन घेतल्यानंतर आपण येऊ आता
वाघेश्वर मंदिर जवळ.
वाघेश्वर मंदिर. बघा वाघेश्वर मंदिर म्हणजे आपण पायथ्याशी आलेलो आहोत. आणि नंतर जिथनं आपले
सोंगे
सोंग निघतायत कमानी जवळ आपले, तिकडे आलो आपण. बैलगाडी आपली पहिलीच होती ती लावणीची, तो दाखवण्याचा प्रयत्न केला. बघा फोटो आहे त्याच्यावरती, ओरिजिनल फोटो आहेत. म्हणजे या वर्षीचे जे पालखी सोहळा होता त्याचा ओरिजिनल फोटो आहे हा. आणि नंतर आपण आलोय द्रोणागिरी आईच्या कमानी जवळ.
कमानी जवळ. आणि नंतर आपल्याला इथं मा मंकी मॅनचा सोंगे बघायला भेटत आहे.
हा
आणि नंतर संभाजी महाराजांचा आहे.
जो दादा संभाजी महाराज झालेला आहे याच्यावरती आपल्या खटाऱ्यावरती सोंग मध्ये तो देखील तुम्हाला दाखवला.
हं.
यंदाचे सर्व दोन हजार चोवीसशे सर्व हे आहेत सोंग आहेत.
आणि नंतर राम, लक्ष्मण आणि हनुमंत.
आणि नंतर सीता निमेष झालेले तो इकडे एक सोंग बघायला.
हं.
आणि पब्लिक वगैरे सर्व आहे बघा, पब्लिक वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला पोरांनी.
आणि द्रोणागिरी.
आणि द्रोणागिरी आईचा फोटो सुद्धा आहे इकडं.
देवीची असते.
पहिली गाडी नेहमी आपली द्रो द्रोणागिरी आईची असते. तसंच आपण इकडे काय पहिलीच गाडी, पहिला सोंगाची गाडी द्रोणागिरी आईच्या फोटोची बघायला मिळाली आहे तुम्हाला. आणि नंतर
आणि नंतर
तसे बैल
मराठी शाळा सुद्धा केले त्यांनी,
हां, मराठी शाळा पण केलेली आहे.
मराठी शाळा सुद्धा केलेली आहे.
आणि आणि इथं वडाचं झाड पण आहे.
ओ, वाडाचं झाड सुद्धा दाखवले त्यांनी.
पूर्ण एक मैदानाची प्रतिकृती दाखवण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
म्हणजे आम्ही अख्खा मैदानासारखाच दाखवला आहे.
हा बरोबर आहे, मैदान पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
तर ते इथे दाखव.
आणि आकाश पाळणे सुद्धा बघा, चालते आकाश पाळणे केलेत. आणि ही बोट सुद्धा केले, मस्त केलं. हे कोणी हर्षदादानी केले काय?
नाही, आमच्या पप्पाही गेले ते सगळं.
पप्पाही मदत केले सर्व.
आमच्या पप्पाही मदत केली.
आणि आकाश पाळणे बघा प्रॉपर चालताना दिसत आहेत तुम्हाला. आणि इथं स्टॉल बघा, सेव्ह ट्वेंटी सिक्स रुपीज, म्हणजे मला वाटते ते याच्यावरून पेपरवरून डायरेक्ट काढून ऑफरवर सर्व दाखवलंय ना, बरोबर ना?
स्टॉल आहेत.
म्हणजे तसं जसंच तसं दाखवण्याचा प्रयत्न केला.
होय.
आणि माती वगैरे पण तुम्ही बघू शकता नीट. इकडे पण स्टॉल आहे. Our price five thirty nine. मस्त. तुम्हाला कसा वाटला थली कुटुंबाचा द्रोणागिरी आईचा पालखी सोहळ्याचा देखावा, मला कमेंट करून नक्की सांगा. पोरांनी खूप मेहनत केली बघा. आणि आकाश पालण्यामध्ये पब्लिक पण दाखवले. हे बघा मस्त दाखवलंय, मस्त एकदम केलंय,
आकाश पाळण्यामध्ये
मस्त.
यात्रा म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
द्रोणागिरी आई, आई द्रोणागिरी आणि आई शीतलादेवीचा यात्रा सोहळ्याचा सगळा दिखावा दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे त्यांनी. आणि मस्त केलाय, मस्त देखावा केलाय, एकदम मस्त केलाय.
थोड्या दिवसात, दोन ते तीन दिवसामध्ये, ते तीन दिवसामध्ये हां, म्हणजे जमेल त्या वेळेमध्ये.
दोन ते दिवस दोन ते तीन दिवसामध्ये आई सर्व साकारलंय. हा,
हां,
आणि इकडे आपला बाप्पा. त्या देखाव्यामध्ये जी लो माणसं दिसतात वायरी वगैरे पकडून, ती कोण कोण आहेत आपल्याला हॅरी दादा सांगणार आहे. हॅरी दादा पहिला.
म्हणजे पहिल्याकडे जो आहे तो आपला शंकर थळी आणि दुसऱ्याकडे नरेश म्हात्रे आणि तिसऱ्याकडे एस पी.
हा हा एस पी काय हे सर्व
हां, आणि पार्टी वगैरे मग सर्व आम्ही वगैरे असतो.
हा काय मस्त केलं दादा.
जसं आमचा यात्रेचा म्हणजे एकदम डेकोरेशन जे यात्रा डिक्टो भरते जशी ओरिजिनल तसा एक दाखवण्याचा एक लहानसा प्रयत्न केला आमच्या कुटुंबाने एकदम.
हा मस्त प्रयत्न आहे, मस्त प्रयत्न आहे.
हां, आणि हा थोड्या दिवसात झालेला आहे.
ही हा विचार तुम्ही हा
हा विचार आमच्या गेल्या वर्षी डोक्यात आला होता. गेल्या वर्षी आमचा गणपती विसर्जन झाला, आता पुढल्या वर्षी काय बनवायचं आपण, तर मग बोलू यात्रा बनवू असे पाळणे वगैरे असा विचार.
हा
नंतर मग थोडे दिवस कमी होते, नंतर विचार केला की यात्रा नाही बनवायची. नंतर मुलं वगैरे बोले आम्ही सर्व मदत करू, घरातली माणसं, आमचा भाचा आहे हर्ष वगैरे, ते बोले मदत करू. आणि त्यांच्याच याच्यातून माध्यमातून एक हा छोटासा प्रयत्न केला मी.
मस्त प्रयत्न आहे. आणि पोरं इंटरेस्ट घेतात ही महत्वाची गोष्ट आहे.
हां, ह्याच्यामुळं होते, एक मुलांना आनंद वाटतो. मुलं यात्रा बघतात गणपती, आपण मोठे माणसं गणपती दर्शन करतो, त्यांना गणपती म्हणजे काय दर्शन म्हणजे एवढं काय कळत नाही, पण हा यात्रा बघून त्यांना एक आनंद होतो.
हो हो, चांगलं आहे. हा, आनंद आनंद.
हां, हा एक छोटा दाखवा दाखवण्याचा प्रयत्न आहे.
मस्त मस्त वाटला, मस्त वाटला.
आणि एक माझा सांगण्याचा प्रयत्न आहे की हा तुम्हाला सीन कसा वाटला कमेंटमध्ये एक सांगण्याचा प्रयत्न छोटासा करा, जेणेकरून आवडला नाही आवडला असा.
नक्की सांगतील, नक्की सांगतील कसं आवडेल, नक्कीच आवडेल.
हां.
मस्त प्रयत्न केलाय चिमुकल्यांनी.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू, करंजा गावचे आगरी कोली, बघा नाचतान आवरीनू. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देई भक्तांना सावली. आई अंबेचा उदो उदो जगदंबेचा उदो उदो, माऊलीचा उदो उदो दोनाईचा उदो उदो. हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणागिरी माय. हा हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणागिरी माय. येथून केले होते उड्डाण, उड्डाणाचे नाव झाले उरण. द्रोणागिरी यायचं ठाण हाया उरणचे डोंगरावरी. संकटकाली भक्तांच्या हाकेला धावतई गो सत्वरी. खून सत्याची घावली, देही भक्तांना सावली. आई द्रोण.
तर चला, हा छोटा व्लॉग तुम्हाला द्रोणागिरी आईच्या पालखी सोहळ्याचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न होता. त्यांचा बघा साखर चौथीचे पाच दिवस गणपती बाप्पा असतात घरात, विसर्जनाची तयारी चालू आहे आणि आता सध्या ते पत्ते खेळतायत. तर चला हा व्लॉग इथं एंड करूया. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि पहिली गोष्ट त्यांची सर्वांची इच्छा आहे कमेंट बॉक्समध्ये दिखावा तुम्हाला कसा वाटला, डेकोरेशन कसा वाटला ते नक्की लिहा कमेंट बॉक्समध्ये. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.